याचं कारण केवळ एक मोठा नेता म्हणून नाही, परंतु सदैव तुम्हाला मदत करणारा आणि ते मदत करतायत हे कुणालाही कळू न देता मैत्री कायम ठेवणारा असा एक मित्र या नात्यानं मी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला सांगू इच्छितो, मला निश्चित आठवत नाही, पण शरदरावांची आणि माझी मैत्री ही सुद्धा 1940 पासूनची आहे. याचा अर्थ आम्ही दोघंही अनेक वर्ष एकमेकांचे मित्र आहोत. आणि या 40 वर्षात एकदाही शरदरावांनी मला विचारलं नाही की आमच्या पक्षात कधी येणार. असे फार थोडे लोक असतात की ज्यांना Sharad Pawar आहे तिथूनच मदत कर, पण आमच्या इथे येऊ नको असं सांगतात. एक राजकीय नेता म्हणून मी त्यांना जास्त जवळून पाहिलं, पण त्याबरोबरच क्रिकेटचा एक रसिक म्हणून त्यांचे माझे संबंध अतिशय चांगले होते. आमच्या एकमेकांच्या विषयांची चर्चा करायची म्हटलं तर वेळ अपुरा पडेल, म्हणून ती चर्चा मी करणार नाही. परंतु एक गोष्ट खचित सांगतो की त्यांचं घर आनंदी आहे, त्यांचा संसार आनंदी आहे आणि त्यामुळे Sharad Pawar आंना आयुष्यामध्ये काहीच कमी पडलं नाही. ते सतत पुढे जात राहिले. आणि मी आपल्याला अशी खात्री देतो की Sharad Pawar आंचा भविष्यकाळ कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. उलट मला अशी खात्री आहे की अशा प्रकारचा समारंभ मी पाहताना माझ्या मनात विचारतोय की शरदराव आणखीन कोण होऊ इच्छितात, त्यांच्या मनात जो विचार येईल ती गोष्ट ते पुरी केल्याशिवाय राहणार नाही. राजकारणामध्ये अनिश्चिती खूप असते. मोठमोठी माणसं मोठमोठ्या पदावर जातात, मागे राहतात, परंतु असं त्यांच्या जीवनामध्ये झालं नाही. सतत शरदराव पुढे जात राहिले आणि जेव्हा केव्हा त्यांच्याकडे काही काम माझं होतं त्या त्यावेळी त्यांनी ते काम करूनच माझी भेट घेतली. दुसऱ्या पक्षात असूनही सर्वांजवळ मैत्री ठेवणं हा त्यांचा मोठा गुण आहे आणि त्यांच्या अंगात हा गुण असल्यामुळे त्यांचे मित्र हे विविध पक्षांमध्ये आहेत.
त्यांचं वाचन, लेखन, अभ्यास, त्यांची खेळांची आवड, राज्य करण्याची आवड आणि ह्या सगळ्या गोष्टी मनाला भेटून राहतात. माझंही मन अतिशय प्रफुल्लित झालं आहे, आनंदित झालं आहे आणि वयाची 75 वर्ष पाऊणशे वयापर्यंत काम करत राहणं, पुढेही काम करण्याची इच्छा बाळगणं, या त्यांच्या गुणांना मी मनापासून वंदन करतो आणि परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की आमच्या शरदरावांना शतायुष्य गाठण्यासाठी आपण सिद्ध राहा एवढीच विनंती करून आणि आपण सर्वजण त्यांचे चाहते या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.
या सर्व मान्यवरांशी संवाद साधण्याचं प्रयोजन हे होतं की त्यातून माननीय Sharad Pawar यांच्या अनेकविध पैलूंची आपल्याला झलक मिळावी. आता ह्या टप्प्यावर ज्यासाठी आपण ह्या सभागृहात उपस्थित आहोत त्या प्रकाशन सोहळ्याला आता सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आज या संध्याकाळी मी प्रथमच अत्यंत आदरानं व्यासपीठावर आमंत्रित करतोय माननीय श्री Sharad Pawar आणि प्रतिभा काकी यांना. प्रकाशन सोहळ्यासाठी पुन्हा एकदा व्यासपीठावर आमंत्रित करतो आदरणीय राज्यपाल सी Vidyasagar Rao यांना. पुन्हा एकदा आमंत्रित करतो राज्यपाल श्रीनिवास पाटील यांना. आपण ज्यांची भाषणं ऐकली त्या नेत्यांना पुन्हा एकदा आमंत्रित करतो श्री Sushilkumar Shinde, माननीय एकनाथजी खडसे, माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय अशोक चव्हाण, सभापती हरिभाऊ बागडे, सभापती रामराजे नाईक निंबाळकर, Mukesh Ambani यांना मी पुन्हा एकदा रंगमंचावर येण्याची विनंती करतो. सभागृहात उपस्थित असलेले आणि पवार साहेबांचा अनेक वर्षांचा स्नेह लाभलेले जितेंद्रजी, मी विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यावं. मी आता विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे आमंत्रक सुनीलजी तटकरे, प्रफुल्ल पटेल साहेब, अजितदादा पवार, सचिन भाऊ अहिर, धनंजयजी मुंडे, निरंजन डावखरे. आम्ही असं ऐकलं होतं की दिल्लीच्या विज्ञान भवनच्या कार्यक्रमात राष्ट्रपतींसह 23 मान्यवर रंगमंचावर उभे होते. आम्ही देखील त्यापेक्षा जास्त आहोत. खरं तर इच्छा 75 मान्यवरांची होती, पण काही हरकत नाही, 750 मान्यवर समोर आहेतच. संजयजी निरुपम यांना मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो. उपस्थित सर्व मंत्री महोदयांना देखील मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो. गिरीशजी बापट, सुधीरजी मुनगंटीवार, सुरेशजी महाजन, गिरीशजी महाजन, शिवतरे साहेब, प्रकाशनानंतर आता वेळ झाली आहे Sharad Pawar यांच्या 75व्या वाढदिवसाच्या सत्काराची आणि तो आता सुलोचना दिदी करणार आहेत उपस्थित मान्यवरांच्या साक्षीनं. पण त्याआधी Sharad Pawar एक कृतार्थ धन्य जीवन, मी तयांशी झुंजताना भोगले ऐश्वर्य मोठे अशा समाधानानं उजळून निघालेलं कर्तृत्व संपन्न जीवन, द्रष्टा लोकनेता, कुशल प्रशासक, उत्तम संघटक यशवंतरावजी चव्हाण यांनी आधुनिक प्रगत Maharashtra चा सर्वकष विचार केला. शरदरावजींनी तो विचार डोळ्यासमोर ठेवूनच काम केलं. एकच तारा समोर आणि एक पायतळी अंगार अशा अविचल निष्ठेनं Maharashtra नं शरदरावजींवर मनापासून प्रेम केलं. आणि सुलोचना दीदींबद्दल मी काय सांगू, परमेश्वर सगळीकडे हजर राहू शकत नाही म्हणून त्यानं सुलोचनाबाईंना सिनेमात आईचं काम करायला धाडलं.
त्या सिनेमात गेल्या आणि तमाम मराठी माणसांच्या आई झाल्या. शरदरावजींच्या आईंच्या म्हणजे बाईंच्या प्रतिनिधी म्हणून दीदी आज इथं उपस्थित आहेत असंच आम्ही सगळे मानतो. आज त्यांच्याच हस्ते शरदरावजींचा अमृत सत्कार होणार आहे. माननीय राज्यपाल महोदय देखील साहेबांचं स्वागत, साहेबांना शुभेच्छा देणार आहेत. सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील देखील साहेबांना शुभेच्छा देणार आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा जेव्हा आम्ही ठरवत होतो तेव्हा मनात असं होतं की 2 तास पवार साहेबांबद्दल मान्यवरांचे विचार समोर बसून ऐकावे आणि त्यानंतर पवार साहेबांचं आजच्या प्रकाशन सोहळ्याचं आणि सत्काराचं उत्तर आपण सगळ्यांनी समोर बसून ऐकावं अशी इच्छा आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना सभागृहात स्थानापन्न होण्याची मी विनंती करतो आणि Sharad Pawar साहेबांना बोलण्याची विनंती करतो.
सुलोचनाताई, आत्ताच व्यासपीठावर असलेले राज्याचे राज्यपाल, सिक्कीमचे राज्यपाल, Maharashtra राज्य मंत्रिपरिषदेचे सगळे सन्माननीय सभासद, विविध क्षेत्रातले सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, मी काही फार बोलण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा नाही, पण आपण सगळ्यांनीच या ठिकाणी येऊन आपल्या मनातल्या माझ्याबद्दलच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. खरं म्हटलं तर तुम्हाला कधीतरी असं संकट यायला पाहिजे. संकट असं की आपण समोर बसायचं आणि आपल्याबद्दल अनेक जण काही काही बोलत असतात, त्यातल्या काही गोष्टीचा परिचय आपल्याला त्याच दिवशी होतो, त्याच्यापूर्वी ते गुण आहेत आपल्यामध्ये हे कधी जाणवत नाही. आणि असा प्रकार जवळपास तास 2 तास सहन करण्याच्या संबंधीचा प्रसंग ज्यावेळी येतो, तुम्ही त्यातनं गेल्याशिवाय तुम्हाला त्यातलं समजणार नाही. आणि म्हणून माझ्या सगळ्या हितचिंतकांना माझी विनंती आहे की देशाच्या राजधानीमध्ये सबंध देशाच्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी प्रोत्साहित केलं, ज्या राज्यात मी वाढलो, ज्या राज्यातल्या जनतेनं मला मोठं केलं, त्या राज्यामध्ये आपण आज सन्मानित केलं. आता अशा प्रकारचे सोहळे अधिक करण्याच्याबद्दलची काळजी आपल्यातल्या अन्य मित्रकारांनी घेऊ नये आणि याला कुठली समाप्ती ही आपण देण्याच्या संबंधीची काळजी घ्यावी असं मला या ठिकाणी वाटतं. खरं म्हटलं तर आयुष्यामध्ये खूप गोष्टी मी पाहिल्या. कदाचित अनेक जणांना माहीत नसेल की आत्ताच डॉक्टर जब्बार पटेल दौंडचा उल्लेख करत होते, तर मी दौंडला कधी गेलो पहिल्यांदा हे माझ्या नजरेसमोर आलं. आणि आमच्या शेतामध्ये भाजीपाला व्हायचा, फळं व्हायची, आठवड्याच्या बाजाराची जबाबदारी माझ्यावर असायची. बाजार घरी लागणाऱ्या वस्तूंचा खरेदी करायची जबाबदारी माझ्यावर असायची. आणि कधी काळी आठवड्याच्या बाजारामध्ये घरच्या शिवारातलं शेतीचा माल विकण्याची सुद्धा जबाबदारी माझ्यावर असायची. आणि म्हणून दौंडचा माझा परिचय त्या संदर्भात झाला. या सगळ्या वाटचालीमध्ये अनेक लोक भेटतात.
माणसं बघायला मिळतात, त्यांच्यातले गुणसुद्धा जाणवतात आणि त्यातल्या सामान्य माणसाचं प्रेमसुद्धा बघायला मिळतं. मला आठवतं आहे की मी राज्याचा मंत्री होतो आणि पैठणच्या परिसरामध्ये काही अडचण निर्माण झाली होती म्हणून पाहायला मंत्री म्हणून जात होतो. एके ठिकाणी गाडी माझी थांबवली, काही निवेदन दिलं आणि नंतर मी गाडीत बसताना एक 80-85 वर्षाच्या भगिनीने मला सांगितलं, थांब लेका, थांब लेका म्हणून थांबल्याच्या सांगितल्याच्या नंतर मी थांबलो आणि तिच्याकडे गेलो. तिने आपल्या कमरेमध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवलं होतं. ते नाणं तिने काढलं आणि माझ्या हातात दिलं आणि म्हणजे तुला खाऊच्यासाठी देते म्हणून. ही भाबड्या माणसाचं जे प्रेम आहे हे एक आगळं वेगळं अशा प्रकारचं प्रेम आहे आणि Maharashtra आतल्या जनतेनं मला भरभरून अशा प्रकारचं प्रेम दिलं आणि त्यामुळं या Maharashtra आतल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रेमामध्ये आपण त्यांच्या ऋणात अखंडपणानं राहावं आणि त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते करण्याच्याबद्दलची काळजी घ्यावी. ती करणारी नवीन पिढी ही अधिक जोमानं तयार करावी आणि देशातलं एक महत्त्वाचं राज्य होण्याच्या संबंधीची संकल्पना कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांची होती, ती तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शहाणपणातून आणि प्रयत्नातून होईल कशी याची काळजी घ्यावी, हीच माझ्यासारख्याच्या मनामध्ये इच्छा आहे. आता मी देशाच्या पातळीवर काम करतो, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा काम करायची संधी मिळते, जग बघायला मिळतं. हा सगळा चमत्कार लोकशाहीचा चमत्कार आहे. या लोकशाहीमध्ये सामान्यातला सामान्य माणूससुद्धा कुठेही जाऊ शकतो हे या लोकशाहीनं दाखवलेलं आहे आणि त्याचं प्रत्यंतर आपल्या सगळ्यांच्यापैकी अनेकांच्या जीवनामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून ती लोकशाही मजबूत कशी राहील, त्या लोकशाहीचा सन्मान कसा राहील आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून समाजातल्या शेवटच्या माणसाला या देशाच्या उभारणीत मी सुद्धा एक घटक आहे अशा प्रकारची जाण कशी निर्माण होईल यासाठी आपल्या सगळ्यांची बांधिलकी राहणं आज याचीच गरज आहे. आणि त्या बांधिलकीच्या दृष्टीनं मार्गक्रमण करत राहणं हाच माझ्यासारख्याच्या मनापुढचा उद्देश आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण बरंच काही या ठिकाणी बोललं गेलं.
त्यातलं जेवढं करणं शक्य असेल इथून पुढच्या काळामध्ये तो करण्याचा प्रयत्न करावा. त्या सगळ्यांच्याबद्दल मी बोलणाऱ्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांच्या सद्भावनेच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो आणि अधिक वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. जय Maharashtra, जय भारत.
साहेबांच्या या 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या या देखण्या कार्यक्रमाचा समारोप आता होतोय. प्रत्येकालाच उत्तुंग व्यक्तित्वाचा आधार हवासा वाटतो असे आपण सर्वजणच म्हणत असतो आणि ते आपण आदरणीय साहेबांच्याकडे पाहत असतो. निरेदार वृक्षाच्या सावलीत लहान सहान रोपटी जगत नाहीत, परंतु राजकारणात आणि समाजकार्याच्या व्यापातून राहिलेल्या या आधारवडाच्या सावलीतच तुम्ही मी आपण रुजलेलो आहोत, वाढलेलो आहोत आणि भविष्यातही यशाची शिखरे हे त्यांच्या विचाराने तुम्ही मी आपण गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि याच आधारवडची सावळी तुम्हा आपल्या सर्वांसाठी प्रेरणा ठरणारी आहे. मी आपल्या सर्वांचा आणि मान्यवरांनी जे जे या कार्यक्रमाला आलेत त्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. कैलासवासी शरद जोशी यांचाही दुर्दैवाने निधन झालं, त्यांनाही श्रद्धांजली वाहत असताना राष्ट्रगीत होऊन हा कार्यक्रम संपेल अशी मी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. राष्ट्रगीतला सुरुवात करावी.
नमस्कार. राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ कृपया सर्वांनी शांतता पाळावी.
जरा राष्ट्रगीतसाठी सर्वांनी स्तब्ध राहून एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. यानंतर सर्वांना विनंती आहे की अल्पहारची व्यवस्था व्यक्तिशः तटकरे साहेब माझ्या वतीने, धनंजय मुंडेजी, प्रफुलभाई आणि सुप्रियाताई यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.